लोकमान्य प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समन्वयक तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी आज रविवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी बेळगाव शहरातील अनगोळ येथील एस के ई सोसायटीच्या प्लॅटिनम ज्युबिली मैदानाला भेट दिली. यावेळी स्पर्धा आयोजन समितीच्या वतीने मंगेश चिवटे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर, लोकमान्य सोसायटीचे उपाध्यक्ष अजित गरगट्टी, संचालक पंढरी परब, गजानन धामणेकर, सुबोध गावडे तसेच लोकमान्य सोसायटीचे सीईओ अभिजित दीक्षित, मुख्य वित्त अधिकारी वीरसिंग भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंगेश चिवटे म्हणाले की सीमा भागासह कोकण पट्ट्यामध्ये क्रिकेटपटूंकरिता दर्जेदार मैदाने उभारण्याचे महत्त्वपूर्ण कार्य डॉक्टर किरण ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. सावंतवाडी संघाने चौथ्यांदा अंतिम फेरीमध्ये प्रवेश केल्याबद्दल त्यांनी संघाचे विशेष अभिनंदन केले. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांचे मनःपूर्वक कौतुक केले. पुढे बोलताना चिवटे यांनी विश्वास व्यक्त केला की डॉक्टर किरण ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात बेळगाव व सीमा भागातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू घडतील. या मातीतून एखादा सचिन तेंडुलकर किंवा महेंद्रसिंग धोनी घडावा आणि बेळगावमधील एखाद्या खेळाडूला भारतीय संघात खेळण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार सर्वांना, सस्न जय महाराष्ट्र. खरं तर साऊथ कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून फक्त बेळगाव नव्हे तर संपूर्ण बेळगाव असेल, स सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, सांगली कोल्हापूर असेल किंवा हा सगळा कोकण प्रांत आहे. या कोकण प्रांतातील सगळ्या अ, क्रिकेटपटूंच्यासाठी एक अतिशय उत्कृष्ट असं मैदान साकारण्याचं काम या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय किरण ठाकूर झाल्यापासून त्यांच्या कार्यकाळात झालेलं आहे. मी आज या ठिकाणी सुरू असलेल्या क्रिकेट सामन्यांना भेट दिली. आमचे मित्रवर्य आदरणीय पंढरी परब जे असतील, आमचे रमाकांतदादा कोंडुस्कर जे असतील, यांचं मी विशेष अ, आभार व्यक्त करेल की त्यांनी आवर्जून या कार्यक्रमाच्यासाठी मला बोलवलं. आज सावंतवाडीचा संघ सलग चौथ्यांदा अंतिम फेरीमध्ये गेलेला आहे. त्या संघाला देखील सन्मानित करण्याचा भाग्य मला लाभलं. या अ, स्पर्धांमध्ये जे जे संघ समाविष्ट होत आहेत, विशेषतः सगळ्या कोकण पट्ट्यातील त्या सगळ्या क्रिकेट संघांना, क्रिकेटपटूंना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. क्रिकेट हा असा खेळ आहे की मला असं वाटतं महाराष्ट्र नव्हे संपूर्ण भारतवर्षातील प्रत्येक भारतीयाच्या मनामनात हा क्रिकेट खेळ आहे आणि हाच क्रिकेट खेळ जतन करण्याचं काम या ठिकाणी साऊथ कोकण एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून होत आहे. मला विश्वास आहे की आदरणीय किरण ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली भविष्यात इथून या बेळगाव आणि या पट्ट्यातून या क्रिकेट संघांचे जे सामने होतात त्याच्यातून एखादा सचिन तेंडुलकर तयार होईल, एखादा महेंद्रसिंग धोनी तयार होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये माझं तर स्वप्न आहे की बेळगाव आणि या भागातील एखाद्या क्रिकेटपटूनं भारताच्या संघाचं नेतृत्व करायला हवं. एवढं पोटेन्शियल, एवढं गुणवत्ता या सगळ्या आपल्या कोकणपट्ट्यातील खेळाडूंमध्ये आहे. मी पुन्हा एकदा या सगळ्या खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देताना मी वाट बघतोय की कधी एकदा आपल्या या भागातील खेळाडू टी व्हीवर भारतीय क्रिकेटमध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करताना, बॅटिंग करताना, चौकार षटकार मारताना किंवा सलग त्या ठिकाणी हॅट्रिक घेताना कोणाची तरी पाहायला मिळेल याची मी वाट बघतोय. पुन्हा एकदा या क्रिकेटपटूंना मनापासून शुभेच्छा.